धुळे तालुक्यातील अर्णी गावात वातावरणातील बदलांमुळे डासांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी डेंग्यू सदृश्य आणि मलेरिया आजाराच्या रुग्णसंख्येत वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर अर्णी गावातील नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार धुरळीची मागणी केली होती. नागरिकांच्या मागणीची दखल घेत अर्णी ग्रामपंचायतीच्या वतीनं संपूर्ण गावभर फॉगिंग मशीनच्या माध्यमातून धुरळणी करण्यात आली. उष्ण आणि दमट हवामानामुळे डासांची उत्पत्ती वेगानं होत असल्यानं दाट लोकवस्तीत असलेल्या भागांमध्ये डासांचा त्रास अधिक जाणवतोय. यामुळे आरोग्य विभाग आणि स्थानिक प्रशासनाने फॉगिंगद्वारे डास नियंत्रणासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. या मोहिमेअंतर्गत संध्याकाळच्या सुमारास गावातील गल्लीबोळांमध्ये फॉगिंग करण्यात आलं, ज्यामुळे डासांची उत्पत्ती कमी होण्यास मदत होईल.
गावात डासांची उत्पत्ती जास्त असल्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे तक्रार केलेली होती की गावात एक फवारणी करावं. तर आमचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, आपले ग्रामविकास अधिकारी सर्वांनी एक लेटर देऊन आरोग्य विभागाला निवेदन दिलं की फवारणी करावं. तर त्यांनी पण एकदम तात्काळ दखल घेतली आणि आज फवारणी करण्यात आली.
मी आरोग्य सेवक दीपक वाघ, प्राथमिक आरोग्य केंद्र नगाव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश सोनवणे, डॉक्टर दत्तात्रय पाटील, डॉक्टर गणेश सोनवणे यांच्या माध्यमातून आम्ही सरांना एक निवेदन देऊन गावात डास उत्पत्ती जास्ती झालेली होती, म्हणून त्यांनी गावकऱ्यांचं मत असं होतं की फवारणी करायची, म्हणून ग्रामस्थ, सरपंच साहेब, सदस्य मंडळी, ग्रामसेवक यांनी सगळ्यांनी मिळून ही फवारणीचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे.
ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामसेवक, अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही मोहीम राबवण्यात आली असून ग्रामस्थांनी या उपक्रमाचं स्वागत केलंय. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.